शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी जगणाऱ्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजयकुमार गाडगे यांच्यावर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला भ्याड हल्ला मी परमेश्वर कदम आपण पाहता रणसंकर डिजिटल न्यूज मीडिया बारशी छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी आज या ठिकाणी काल जो निंदनीय प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्व छावा संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र आलेलो आहोत काल आपण बघितलं असेल लातूर मध्ये अखिल भारतीय छावा संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे पाटील हे या ठिकाणी काल ऑफिस ऑफिसमध्ये शेतकऱ्यांच्या न्याय आणि हक्काच्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी निवेदन देऊन गेले असता त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सूरज चव्हाण नावाचा तो नामर्द कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण बघितलं काल मंत्रालयामधला प्रकार बघितला की महाराष्ट्राचे कृषी मंत्री त्या ठिकाणी दालनामध्ये बसून गेम मोबाईल मध्ये खेळत आहेत आणि हे शेतकऱ्यांना काय न्याय देऊ शकणार आहेत आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मागणी घेऊन गेले असता त्या ठिकाणी सूरज चव्हाण आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजय कुमार गाडगे पाटील यांना अतिशय गंभीरपणे आणि जबरी मारहाण केली आणि खूप मोठा बॅड हल्ला या नामर्दांनी केलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी बार्शी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की त्या नामर्द सूरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांवरती तीनशे सातचा सा गुन्हा दाखल करून त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर तडे पार करावं अन्यथा चहावा संघटना त्यांना महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरती कुठेही फिरू देणार नाही असं मी या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो या ठिकाणी तात्काळ शासनाच्या वतीनं कारवाई नाही झाली तर छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन चढेल आणि त्यावेळेस होणाऱ्या सर्व प्रकरणास शासन जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी यानंतर आमचे मार्गदर्शक या ठिकाणी मामा आहेत मी त्यांना विनंती करतो की यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं जय शिवराम मित्रांनो काल लातूर या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनाचे प्रदेशाध्यक्ष शिक्षण परिषदेचे सन्माननीय विजय कुमार घाडगे यांच्यावरती जो भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्या भ्याड हल्ल्याच सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय मला या घटनेमध्ये अतिशय वेगळा वेगळा हेतू या ठिकाणी दिसून येतोय गेले अनेक वर्ष झालं आम्ही पाहतोय महायुतीच्या सरकारचा जो कारभार आहे गेल्याच दहा दिवसापूर्वी अक्कलकोट या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती बॅड हल्ला झाला त्याच्यानंतर काल लातूर का या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष घाडगे यांच्यावरती ब्या हल्ला झाला मग सरकारनं असं ठरवलंय का मराठ्यांच्या प्रत्येकाच्या संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांवरती हल्ला करायचा या महाराष्ट्रामध्ये दहशत माजवायची आणि एकतर्फी कारभार चालवायचा आता नक्की संघटना मग राहिली कुठली प्रवीण गायकवाड साहेबांवरती जो हल्ला झाला तो, तो, तो भाजप प्रणित असलेले व्यक्तीने त्या ठिकाणी केलेला आहे आज लातूर या ठिकाणी जो हल्ला झालाय तो राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी स्वतः हल्ला केलेला आहे आणि या मुख्य प्रदेशाध्यक्ष जे आहेत सुनील तटकरे यांच्या समोर तो भ्याड हल्ला झालेला आहे जर आपल्या समोर असं गैरकृत्य होत असेल तर आपण त्यांना रोखलं का नाही हा खरा आम जनतेचा त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि आमचे विजय कुमार घाडगे काय गेलते त्या ठिकाणी कशासाठी गेलते शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची माफी चालू अधिवेशनामध्ये आपण का केली नाही याचा जाब विचारायचा होता आणि ह्या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत जे अधिवेशनाच्या दालनामध्ये जर रम्मी सर्कलची गेम खेळत असतील आणि आता महाराष्ट्र आणि विधानसभेच्या बाबतीत आता सत्ताधारी मायुतीला मी या ठिकाणी संपूर्ण आम जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतोय आवाहन करतोय तुम्ही विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये कुस्त्याचा आखाडा भरवलाय त्या ठिकाणी लोकांचे